चंद्रपूरच्या पोलीस प्रशासनात एक महत्त्वाचा फेरबदल झाला आहे. आपल्या कार्यक्षमतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या चंद्रपूरच्या अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधु यांची आता नागपूर येथे राज्य गुप्तवार्ता विभागाच्या पोलीस उपायुक्तपदी बदली झाली आहे. रीना जनबंधु यांनी चंद्रपूरमध्ये अपर पोलीस अधीक्षक म्हणून उल्लेखनीय काम केले आहे. त्यांच्या कार्यकाळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अनेक प्रभावी पावले उचलण्यात आली. आता नागपूरसारख्या मोठ्या आणि महत्त्वाच्या शहरात त्यांना गुप्तवार्ता विभागाची ही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता ईश्वर कातकडे हे चंद्रपूरचे नवे अपर पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारतील. ईश्वर कातकडे सध्या भंडारा जिल्ह्यात अपर पोलीस अधीक्षक पदावर कार्यरत होते. भंडारा जिल्ह्यातील त्यांच्या व्यापक अनुभवाचा फायदा निश्चितपणे चंद्रपूर जिल्ह्याला मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे चंद्रपूर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनात नवीन ऊर्जा येईल आणि गुन्हेगारी नियंत्रणात अधिक यश मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.